मंगळवारी जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या 26 जणांमध्ये सामान्य नागरिकच नाही तर इंडियन एअरफोर्स, नेव्ही आणि IB अधिकाऱ्यांचाही समावेश होता. त्यातलेच एक बिहारचे मनीष रंजन. मनीष हैदराबादमध्ये इंटेलिजन्स ब्युरोचे सेक्शन ऑफिसर पदावर कार्यरत होते. हल्ल्याच्या काही तासानंतर हा व्हिडिओ समोर आला.
मेरे हिसाब से 10 जगह से राउंड फायरिंग
बैठो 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 बैठो, आराम से बैठो.
फायरिंग कर रहे हैं वो लोग.
हाँ.
फायरिंग कर रहे हैं.
नहीं, चोट है.
मेरे बाजू में, बगल में था.
नहीं, क्या ब्लड कहीं लगा है चोट क्या बेटा?
या व्हिडिओमध्ये घाबरलेले लोक हे मनीष रंजन यांच्या कुटुंबियाचे असल्याची माहिती समोर येत आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा मनीष त्यांच्या कुटुंबासह एका ठिकाणी बसून होते, पण दहशतवादी ज्या पद्धतीने जवळ येत होते त्यामुळे पुढील काही मिनिटात ते पकडले जाईल हे निश्चित होतं. त्यामुळे मनीष यांनी स्वतःला बाहेर काढलं आणि दहशतवाद्यांचे लक्ष विचलित केले, जेणेकरून त्यांची पत्नी आणि मुले सुरक्षितपणे बाहेर पडू शकतील. त्यांची ही योजना यशस्वी झाली, त्यांचे कुटुंब वाचले, पण मनीष रंजन यांना आपले प्राण द्यावे लागले.